उद्धव ठाकरेंची उद्या महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. मतदार यादीतल्या घोळाबाबत उद्धव ठाकरे आक्रमक भूमिकेत आहेत. घोळ उघड करण्यासाठी पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. मातोश्रीवर उद्या दुपारी साडेबारा वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आज मातोश्री निवासस्थानी खलबतं सुद्धा झालेली आहेत आणि उद्धव ठाकरे उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय सांगतात हे बघावं लागणार. उद्या दुपारी साडेबारा वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. काल satyachamorcha झाल्यानंतर ठाकरे बंधू या मतचोरीच्या विरोधात आणि बोगस मतदानाच्या विरोधात न्यायालयाचे दारं ठोठावण्याची शक्यता वर्तवली जात होती. कदाचित त्या संदर्भातला निर्णय जाहीर होणार का हे पाहावं लागेल. सिद्धेश भंडारे आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. सिद्धेश, आज बैठकांचा सिलसिला आणि उद्या पत्रकार परिषद, काय तपशील, उद्धव ठाकरे कोणत्या विषयावर बोलू शकतात?
नक्कीच उद्धव ठाकरे यांची उद्या एक महत्त्वाची पत्रकार परिषद आहे आणि मतदार यादीतील घोळाबाबत उद्धव ठाकरे आता आक्रमक भूमिकेत तर आहेतच आणि अजून पुढे नेमके काय खुलासे करतील हे पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
त्याचसोबत कालच जसा satyachamorcha पार पडला त्याच्यामध्ये राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांनी खूप महत्त्वाची आणि मोलाची भूमिका या ह्याच्यात बजावली होती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मतचोरीचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हे खूप आक्रमक भूमिकेत भूमिकेत होतोय आणि मतदार यादीतील घोळ उघड करण्यासाठी आता पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी या ठिकाणी दिल्या आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्या साडेबारा वाजता मातोश्रीवर उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेतील असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो.
हम्म सिद्धेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.